पुणे, पिंपरी चिंचवड आणि परिसरात पावसाचा रेड अलर्ट जारी. खडकवासलातून चोवीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. नाशिक जिल्ह्यात अठ्ठेचाळीस तासापासून जोरदार पाऊस. दारणा, नांदूर मध्यमेश्वरमधून मोठा विसर्ग, गोदावरीला पूरस्थिती. गोसीखुर्द धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे अर्ध्या मीटरने उघडले. सव्वा लाखापेक्षा जास्त क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. मुंबईला पाणी पुरवठा करणारं मध्य वैतरणा धरणही भरलं. पाच दरवाजे वीस सेंटीमीटरने उघडले. पावणे चार हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. वक्फ बोर्डाच्या अधिकारांना आळा घालण्याच्या तयारीत केंद्र सरकार. नवं विधेयक मांडलं जाणार. वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टी अधिकारावरही नियंत्रण. आज मध्य हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. लोकलचं नियोजन बघूनच घराबाहेर पडा. देखभाल दुरुस्तींच्या कामासाठी सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. राज ठाकरेंचा आजपासून महाराष्ट्र दौरा. पाच ऑगस्टला सोलापूर, नंतर मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात मुक्काम. रमेश चेन्निथलांच्या अध्यक्षतेखाली आज काँग्रेसची बैठक. जागावाटपाच्या निकषांवर चर्चा होणार. विधानसभेच्या जागावाटपाचं सूत्र ठरण्याची शक्यता. केदारनाथमध्ये महाराष्ट्रातले एकशे वीस जण अडकले. महाडच्या दहा जणांचा समावेश. अद्यापही एक हजार जण अडकल्याची माहिती समोर. सोमालियात दहशतवाद्यांचा हल्ला, सदतीस जणांचा मृत्यू, दोनशे पेक्षा जास्त जण जखमी. राजधानी मोगादिशूतल्या हॉटेलवर हल्ला झाल्याची माहिती.